हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आमच्या घरी अशी सगळी तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता, अजून सर्व काही रेडी झालं नाही आहे. सगळी तयारी इकडे मम्मीने करून ठेवलेली आहे. ही फळं आहेत, फुलं आहेत, त्यानंतर हार बनवायची तयारी चालू आहे इकडे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही पूजा कशी करतो हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. So stay tune. आणि ही मम्मी अशी तयार झाली आहे मस्त साडी नेसून, जांभळ्या कलरची साडी नेसली आहे, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्याची पूजा करायची आपल्याला. आणि मस्त दिसत आहे आज मम्मी. ही ब्लाऊजची डिझाईन तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. अशी मम्मीने तयारी केलेली आहे. सो व्हिडिओ पुढे चालू करूया. आणि हे तुम्ही बघू शकता मस्त फुलं आहेत अष्टरची आणलेली. मार्गशीर्ष महिन्यात या फुलांशिवाय गुरुवार पूर्ण होऊ नाही शकत. सो ही अशी मस्त फुलं आणलेली आहेत बाजारातून मम्मीने अष्टरची, किती मस्त दिसत आहेत. आणि हे आता मम्मी इकडे स्वस्तिक काढून घेत आहे चौरंगावरती. चौरंग मांडून घेतलाय आम्ही, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये स्वस्तिक काढून घेत आहे मम्मी. आणि चौरंगावर लाल कापड घालून घेतलेलं आहे असं मम्मीने. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला लाल कापड ठेवून घ्यायचंय. आणि त्यानंतर हे असं मध्ये असं कमळ ठेवलेलं आहे, त्यावर आपण आपला कलश ठेवणार आहोत. हे असं डेकोरेटिव्ह कमळ मी आणलं होतं, जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तर ते इकडे लावून घेतलेलं आहे किंवा ठेवून घेतलेलं आहे आम्ही. आणि त्यावर आता आम्ही पूजेची मांडणी करणार आहोत. आणि आता तांदूळ टाकून घेत आहे मध्ये. या तांदूळावर आपल्याला असा कलश ठेवायचा आहे, त्यामुळे इकडे तांदूळ टाकून घेत आहेत. आणि आता या तांदूळावर स्वस्तिक काढून घेत आहे, हळदी कुंकूचा स्वस्तिक. आणि हे आता इकडे नाणी ठेवून घेत आहे, ज्यावर आपण स्वस्तिक काढलं होतं त्यावर अशी नाणी ठेवलेली आहेत.
आणि आता ही अशी मुखवटा आहे इकडे देवीचा, एकवीराईचा. आज आम्ही एकवीराईची पूजा करणार आहोत, मुखवटा लावणार आहोत. आणि ही अशी महालक्ष्मीची साडी आहे, अंबाबाईची साडी, महालक्ष्मी देवीची साडी. आणि ही आम्ही इकडे आता खाली लावून घेणार आहोत सगळं आणि त्यानंतर आम्ही वरती स्थापन करणार आहोत कलश. कारण डायरेक्ट आपण जर वरती स्थापन केलं तर ते असं प्रॉपर बसत नाही. आता आपण खाली लावून घेतलं की त्यानंतर आपण डायरेक्ट कलश वरती ठेवलं तर ते व्यवस्थित बसून जाईल, म्हणून आम्ही आधी खाली हे लावून घेत आहोत. आणि इकडे तांब्याला हळदी कुंकू लावून घेत आहोत. सगळ्यांकडे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या पूजेची वेगवेगळी पद्धत असते आणि ही आमच्याकडे अशा प्रकारे पूजा केली जाते, ते मी तुम्हाला व्हिडिओतर्फे दाखवत आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, आता कलशामध्ये पाणी ओतत आहे मम्मी. आता यामध्ये सुपारी, एक नाणं, त्यानंतर पंचामृत टाकून घेत आहे. हे इकडे पंचामृत तयार करून घेतलं आहे, ते टाकून घेत आहे. आणि त्यानंतर नाणं, सुपारी, फुलं, हळदी कुंकू असं सगळं काही टाकून घेत आहे. एक तुम्ही बघू शकता पांढरं फूल आहे, त्यानंतर एक अष्टरचं फूल आहे आणि दुर्वा देखील टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तुळशीचं पान देखील टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आणि आम्ही इकडे अशा प्रकारे कलशाची पूजा करून घेत आहोत. आणि ही अशी 5 प्रकारची पानं आपल्याला लावून घ्यायची आहेत आणि त्यावर हा असा नारळ ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मम्मीने लावलेला आहे. इकडे 5 प्रकारची पानं लावून घेतलेली आहेत आणि नारळ लावून घेतलेला आहे. आणि त्या नारळाची पूजा आता मम्मी करत आहे. तुम्हालाही अशाच प्रकारे करायचं आहे. हा देवीचा मुकुट आता मम्मी लावून घेत आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे देवी. आणि देवीला अशी साडी नेसवून घेत आहोत. आधी आम्ही अंबाबाईची साडी नेसवणार होतो, पण ती थोडं प्रॉपर बसत नाही आहे कलशाला, त्यामुळे ही अन्नपूर्णा साडी जी मी आणली होती ती आम्ही नेसवतो आहोत देवीला. आणि हा असा देवीचा पदर ठेवत आहोत आम्ही आता. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे देवीला साडी.
आणि हा असा पदर ठेवलेला आहे. आता हे अशा प्रकारे आम्ही देवीला सजवून घेतलेलं आहे. त्यानंतर काही दागिनेही आम्ही घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण देवीची वरती स्थापना करणार आहोत चौरंगावरती. हे असं ठुशी घालून घेतली आम्ही देवीला आणि हे असं सोन्याचं मंगळसूत्र आहे ते घालून घेत आहोत. आता हे दुसरं मंगळसूत्र आहे असं मोठं थोडं, ते आम्ही देवीला घालून घेत आहोत, कारण त्यामुळे देवीचा लुक खूप मस्त दिसणार आहे आणि देवी आपली खूप छान दिसणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आम्ही देवीला सजवून घेत आहोत. हे असे सगळे दागिने आम्ही घालून घेतलेले आहेत, साडी घालून घेतलेली आहे, देवीचं मुकुट लावून घेतलेला आहे. आता देवीचा कलश आम्ही उचलत आहोत आणि तो स्थापन करत आहोत या कमळावरती. तुम्ही बघू शकता देवी स्थापन झालेली आहे आपली. आता आपल्याला साडी वगैरे जे काही असेल ते थोडं नीट करून ठेवायचं आहे आणि ते आम्ही करून घेत आहोत. आपली देवी आता कमळावर स्थापन झालेली आहे आणि आता हे आम्ही असं देवीला स्थापन करून घेतलेलं आहे आणि वेणी घालून घेतलेली आहे. आता इकडे गजरे घालून घेत आहोत आम्ही देवीला आणि मस्त देवीला सजवून घेत आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हा लक्ष्मीचा फोटो आहे तो देखील आम्ही इकडे मागे लावून घेत आहोत. आणि हे इकडे कुबेर आणि लक्ष्मी यंत्र आहे ते पण आम्ही मागे लावून घेतलेलं आहे आणि त्याची देखील पूजा मम्मी करून घेणार आहे. आता हे लक्ष्मी यंत्र आहे इकडे आणि तुम्ही बघू शकता असा विडा ठेवून घेतलेला आहे आणि हा पाट इकडे तयार केलेला आहे. यावर आम्ही दिवा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा असे सगळे दिवे लावून घेणार आहोत. आणि इकडे फळं ठेवलेली आहेत नैवेद्यासाठी आणि संध्याकाळी आम्ही पूर्ण नैवेद्य देवीला अर्पण करणार आहोत, पण आता फळं दाखवली आहेत पूजेसाठी. आणि इकडे या साईडला आम्ही देवीचं जे पुस्तक असतं कहाणीचं, देवीची व्रतकथा असते त्याचं पुस्तक ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ही देवीची ओटी ठेवलेली आहे.
तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे, खडीसाखर ठेवलेले आहे तिकडे नैवेद्यासाठी आणि इकडे दूध दाखवलेलं आहे नैवेद्यासाठी. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे, देवीची पूजा झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे देवी. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची पूजा कशी वाटली. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झाली होती आणि मस्त दिवे लावले होते मम्मीने. धूप अगरबत्तीही केली होती आणि कापूर जाळला होता. यामुळे लक्ष्मी घरात येते असं म्हणतात. तर संध्याकाळी 7ची ही वेळ होती आणि तुम्ही बघू शकता किती भारी वाटत होतं घरामध्ये. हा पूर्ण लुक आहे संध्याकाळचा. आणि 7 वाजता धूप आरती करून अशी देवीची देखील पूजा केली होती आम्ही. आणि किती मस्त एकदम मनाला शांत असं वातावरण वाटत होतं. एखाद्या मंदिरात गेल्यावर जसं वाटतं सेम तसं आणि तशी वाईब होती. आणि असा धूप घालून घेतला होता आम्ही, यामुळे पण अगदी मस्त वाटत होतं. धूप आरती करून घेतली होती, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हो, आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातला जो आपला पहिला गुरुवार होता तो संपन्न झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.